मित्र हो, आता या क्षणाला आपण आहोत राज्यातल्या सगळ्यात मोठ्या इंडोर स्टेडियममध्ये किंवा क्रीडा संकुलामध्ये. आपण आहोत National Sports Club of India या वरळी इथल्या डोममध्ये आणि इथे सुरू आता थोड्याच वेळात मराठीचा जागर आणि तो करण्यासाठी दोन भाऊ एकत्र आले जवळपास 18.5 वर्षानंतर.
हॅलो,
खऱ्या अर्थाने ते मध्ये 2015ला एकत्र आले होते, पण आता जर आपण पाहाल तर मी आपल्याला सगळ्यात आधी इथला नजारा दाखवतो की कशा स्वरूपात हा स्टेज बनवण्यात आलेला आहे.
व्यासपीठासमोर सर्व माध्यमांचे प्रतिनिधी आहेत, त्यांना विनंती आहे कृपया व्यासपीठासमोरील मालिका जरा मोकळी करायची आहे.
हा जो स्टेज इथे बनवण्यात आलेला आहे तो आहे आवाज मराठीचा असं म्हणत या स्टेजची रचना करण्यात आलेली आहे.
व्यासपीठासमोर माध्यमांचे प्रतिनिधी आहेत, त्यांना विनंती आहे कृपया व्यासपीठासमोरची जागा जरा मोकळी करून द्यायची आहे.
पाठीमागे जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र आहे आणि त्या महाराष्ट्राच्या नकाशावर आपल्याला आवाज मराठीचा दिसतो आहे. व्यासपीठावर ज्या तसबिरी ठेवण्यात आलेल्या आहेत त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे प्रबोधनकार ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि सावित्रीबाई फुले यांच्या तसबिरी आहेत. आणि त्याच वेळेला संपूर्ण सभागृह आपल्याला भरलेलं दिसतंय. हे डोम सभागृह आपण बघू शकतो की कशा स्वरूपामध्ये इथे मराठी प्रेमींनी गर्दी केलेली आहे. आज इथे कोणताही झेंडा नाहीये आणि कोणताही अजेंडा नाहीये म्हणण्यापेक्षा कार्यक्रम एकच आहे आणि तो आहे मराठीचा कार्यक्रम. तो आहे मराठी माणसाने एकत्र येण्याचा हा घाट घालण्यात आलेला आहे. ठाकरे बंधू कधी एकत्र येणार याबद्दल गेल्या अनेक वर्षांमध्ये या संदर्भामध्ये चर्चा सुरू होती, पण ज्या थोरल्या चुलत बंधूमुळे आणि मावस भावामुळे राज ठाकरे यांना 2005 मध्ये शिवसेनेतून बाहेर पडावं लागलं होतं आणि त्यावेळेला शिवसेना प्रमुख हे आपले विठ्ठल आहेत, पण या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलं आहे असं म्हणत राज ठाकरे बाहेर पडले होते. तेच राज ठाकरे आज पुन्हा एकदा आपल्याला पक्षातून बाहेर काढणाऱ्या आपल्या सदग्रस्तांबरोबर या ठिकाणी मराठीचा जागर करण्यासाठी एकत्र येत आहेत. आज आपण जर पाहिलं तर या संपूर्ण कार्यक्रमाची जी काही आयोजनाची बाजू आहे ती दोन्ही पक्षांकडून सांभाळण्यात आलेली आहे आणि त्या कार्यक्रमातलं मी जसं माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की ठाकरे नेटके पण जे आहे ते इथे करण्यात आलेलं आहे. आपल्याला हे सगळे होर्डिंग दिसतील आजूबाजूला की तिथे सुद्धा कोणत्याही पक्षाचा उल्लेख नाहीये. इथे फक्त उल्लेख आहे तो आवाज मराठीचा आणि त्यावर फक्त राज आणि उद्धव यांचे आपल्याला कॅरिकेचर दिसत आहेत, अर्कचित्र दिसत आहेत. आणि बघा याच्यावर फोटो असतील ठाकरे बंधू, पण ज्या शिवसेना प्रमुखांनी आपल्या कुंचलाच्या साह्याने जे पेंटिंग्स किंवा जी व्यंगचित्र जगभरात लोकप्रिय केली आणि आपल्या विरोधकांना धसका घ्यायला लावला, त्याच पद्धतीची ही चित्र इथे लावण्यात आलेली आहेत. आणि जर आपण पाहिलं तर या संपूर्ण क्रीडा संकुलाचा जर आपण विचार केला तर वरची ज्या गॅलरीज आहेत किंवा वरचे जे प्रेक्षकगृह आहेत तिथे दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते अगदी सुरुवातीपासून बसलेले आहेत. सकाळी 7:30 वाजल्यापासून या ठिकाणी लोकांनी यायला सुरुवात केली. त्यानंतर मी माझा कॅमेरा पर्सन असीम भुरेला विनंती करणार आहे की स्टेजच्या समोर जे ठाकरे कुटुंबीय आलेले आहेत किंवा अतिमहत्वाच्या व्यक्ती आलेल्या आहेत, मराठी भाषिक की ज्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर आपला झेंडा रोवला, अशी मंडळी जेव्हा तिथे आलेली आहे त्यांच्या मुलाखती घेण्याकरता, त्यांचे व्हिडिओज घेण्याकरता मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या वाहिन्यांचे प्रतिनिधी तिथे एकत्र झालेले आहेत. आणि गेली अनेक वर्ष या दोन भावांनी एकत्र यावं म्हणून संघर्ष करणारे, या दोन भावांच्या वादामध्ये आणि कलहामध्ये खस्ता खाणारे, ज्यांच्यामुळे अनेकांचं राजकीय जी कारकीर्द होती ती उद्ध्वस्त झाली, अनेकांना फटके बसले, असे दोन पिढ्यांमधले तरुण किंवा प्रतिनिधी इथे पोचलेले आहेत. त्यामध्ये अनेक नावं घेता येतील की ज्यांना या सगळ्याचा फटका बसला. मग त्यामध्ये बंटी मशिलकर असतील, संजय जामदार असतील, संजय नाईक असतील, तर या सगळ्यांनी आज इथे उपस्थिती दिलेली आहे.
हॅलो हॅलो, माध्यमांच्या प्रतिनिधींना विनंती आहे, कृपया व्यासपीठासमोरची जागा मोकळी करायची आहे.
एकूणच जर आपण पाहिलं तर मराठीचा जागर करण्यासाठी अत्यंत भारदस्त पद्धतीने आणि कुठेही कोतापणा न करता या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
कृपया व्यासपीठासमोरची जागा मोकळी करा. व्यासपीठावर
या कार्यक्रमातून आज ठाकरे काय बोलणार याकडे सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे.
काही माध्यमांचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी कृपया खाली थांबायचं आहे.
या आजच्या जर भाषणात आपण पाहिलं तर काही मराठी नेते जे आहेत वेगवेगळ्या पक्षांमधले ते सुरुवातीला बोलणार आहेत, पण आज इथलं प्रमुख आकर्षण हे ठाकरेच असणार आहेत. आणि त्यामध्ये सुद्धा राज ठाकरेंच्या भाषणानंतर समारोपाचं अध्यक्षीय भाषण हे उद्धव ठाकरे करतील. उद्धव ठाकरे यांची संसदीय ताकद जास्त आहे, वयाने ते राज ठाकरेंना ज्येष्ठ आहेत, शिवसेना प्रमुखांचे चिरंजीव आहेत आणि कधी काळी ते NDAचे सहभागी सुद्धा होते.
सभागृहाबाहेर जे उपस्थित प्रतिनिधी आहेत त्यांनी कृपया सभागृहात यायचं आहे. काही क्षणातच या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
आता तेच उद्धव ठाकरे आज इथे समारोपाचं भाषण करतील, पण या दोन्ही ठाकरेंमध्ये मराठीचा जोर कोण लावून धरणार हे आपल्याला थोड्या वेळात कळणार आहे.
स्वयंसेवकांना विनंती आहे, सभागृहाबाहेर जे मराठी प्रेमी उपस्थित आहेत त्यांना कृपया आत सोडायचं आहे.
आपण कुठेही जाऊ नका, आपण टाईम महाराष्ट्र बरोबर सतत जोडलेले आणि जुळलेले राहा. हा संपूर्ण कार्यक्रम तुम्हाला टाईम महाराष्ट्र पाहता येणार आहे आणि त्यातल्या जी काही गुणात्मक मूल्य आहेत ती तुम्हाला साठवता येणार आहेत. अवघ्या काही मिनिटांमध्ये इथे दोन्ही ठाकरे बंधूंचं आगमन होईल, तोपर्यंत त्यांचे कुटुंबीय आणि इतर मान्यवर पोहोचलेले आहेत. व्यासपीठावर आज वाद्यवृंदाचा कार्यक्रम आहे तो सुद्धा इथे आयोजित करण्यात आलेला आहे. ज्येष्ठ कलाकार आणि कला दिग्दर्शक अजित भुरे हे स्वतः या कार्यक्रमाचं निवेदन करणार आहेत. त्यामुळे जे जे काही असेल मराठीतलं सर्वोत्तम आणि मराठीसाठी सर्वोत्तम ते करण्याचा घाट आज इथे कोणताही झेंडा अजेंडा न घेता करण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम ज्या वेळेला संपेल त्यावेळेला महाराष्ट्राच्या सत्ताधीशांना आणि देशातल्या सत्ताधीशांना हे मराठी दोन नेते काय नेमका संदेश किंवा मेसेज देणार आहेत हे आपल्याला थोड्या वेळात कळणार आहे.
स्वयंसेवकांना विनंती आहे, प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींना जी जागा उपलब्ध करून दिली आहे तिथे कृपया त्यांनी आसनस्थ व्हायचंय. प्रसार माध्यमांनी कृपया आपल्याला नेमून दिलेल्या जागेवर जायचंय.
कॅमेरा पर्सन असीम भुरेसह मी राजेश कोचरेकर, टाइम महाराष्ट्र, नेहरू च्या जवळ असलेला National Sports Club of India, Mumbai.